आम्ही शक्तिपीठ महामार्गाला विरोध करत नाही. शक्तिपीठाला रत्नागिरी नागपूर हा पर्यायी रस्ता आहे. याच रस्त्याला शक्तिपीठ जोडावेत. ज्या भागात शेतकरी जमिनी द्यायला तयार आहेत त्या ठिकाणच्या जमिनी घ्याव्यात. तासगाव, मिरज या तालुक्यातील शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गास विरोध आहे. नियोजित शक्तिपीठ हा खरोखरच शक्तिपीठाला जोडणारा रस्ता आहे की दुसऱ्या हेतूनं निर्माण केलेला रस्ता आहे? कमी खर्चात जमीन अधिग्रहण करून त्यासाठी जास्त खर्च करण्यासाठी हा प्रकल्प आहे अशी शंका येते, असं विशाल पाटील म्हणाले. विशाल पाटील पुढं काय म्हणाले हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. वास्तविक पाहता शक्तिपीठ महामार्गात जमिनी देण्यासाठी शेतकऱ्यांची मानसिकता नाही. नदीकाठच्या पिकाऊ जमिनी आहेत. शासनाकडून जिरायत नोंद झाली आहे, त्यामुळं मूल्यांकनही कमी होतं. परिणामी नुकसान भरपाई कमी मिळते. जिरायतीची नोंद बागायत केली तर नुकसान भरपाई दुप्पट मिळेल. तर तुम्ही जमिनी देण्यास तयार आहात काय, अशी शेतकऱ्यांशी चर्चा केली तरीही शेतकऱ्यांचा जमिनी देण्यास नकार आहे, असं विशाल पाटील यांनी सांगितलं. शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापूर, सांगली पाठोपाठ आता हिंगोली जिल्ह्यातून सुद्धा विरोध होतोय. या महामार्गासाठी महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून सत्तावीस हजार हेक्टर शेतजमीन अधिग्रहण केली जाणार आहे. यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील सुद्धा शेतजमिनीचा समावेश असल्यानं जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा या शक्तिपीठ महामार्गाला विरोध दर्शवलाय. आमच्याकडे असलेल्या बागायती शेतजमिनीच्या भरोशावर आमचा उदरनिर्वाह होत असतो. जर त्या शेतीमधून महामार्ग नेला तर आमच्यावर उपासमारीची वेळ येईल. त्यामुळे या महामार्गाला विरोध होत असल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे. सरकारने कितीही मोबदला दिला तरीही आम्ही आमच्या जमिनी शक्तिपीठ महामार्गाला देणार नाही, अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. परळी वैजनाथ, हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ, माहूरची रेणुकादेवी, तुळजापूरची तुळजाभवानी, पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई मंदिर, कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर, सोलापूरमधील सिद्धरामेश्वर, अक्कलकोट, गाणगापूर, कारंजा, नरसिंहवाडी, औदुंबर या बारा देवस्थानांना हा महामार्ग जोडला जाणार आहे. विशाल पाटील म्हणाले की कमी खर्चात जमीन अधिग्रहण करून त्यासाठी जास्त खर्च करण्यासाठी हा प्रकल्प आहे अशी शंका येते. ज्या पद्धतीनं शक्तिपीठ महामार्गातून कोल्हापूर वगळलं त्याच पद्धतीनं सांगली जिल्ह्यालाही वगळावं. सरकारला ही शेवटची विनंती, अन्यथा आंदोलन करावं लागेल, असा खासदार विशाल पाटील यांनी सरकारला इशारा दिलाय.